सांगतो, जात जेवढी राजकारण्यांच्या मनामध्ये आहे तेवढी जनतेच्या मनात नाही आहे. आणि या निवडणुकीने दाखवून दिलं, ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला ते सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले, समाज एकसंघ झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं. जवळजवळ 50% मतं महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा, विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या 30 वर्षात तरी 50% मतं कोणाला मिळालेली नाहीत, ती 50% मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली. आणि मी त्याही वेळी सांगितलं होतं की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह भेदता येतो. माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे. आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही, याचं श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आमचे जे सगळे मित्रपक्ष असतील, त्यांचं श्रेय आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं हे श्रेय आहे.